होत होतं, डॉक्टर येतात आता महिन्याला येते. आता बरं वाटत आहे गोळ्या खाल्ल्यावर, पण तरी ऑपरेशन करायसाठी दादांची गाडी येते, महिन्याला येते. चांगलं करतात ना ऑपरेशन ती काही.
त्याच्या स्वखर्चातून म्हणा, असा कोणताही व्यक्ती बघितलेला नाही आहे. माननीय आमदार रोहितदादा पवार हे त्यांच्या स्वखर्चातून ही जनसेवा करत आहेत, त्याचा मला फार अभिमान वाटतो. आणि रोहितदादांनी मला इथे काम करण्याची संधी दिली, जनसेवा म्हणा, समाजसेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
मला गुडघ्याचा फार त्रास होत होता, परंतु रोहित दादाची गाडी महिन्याला 15 दिवसांनी येते, त्यामुळं माझ्या गुडघ्याचे आता फरक कमी झालेला आहे. त्यामुळं आम्हाला भरपूर सहाय्य झालेलं आहे रोहित दादामुळं.
आमचे जे शेड्यूल बनवले आहे ते गावातील लोकांच्या वेळेनुसार बनवले गेले आहे. जसे की गावातील लोक 8 नंतर 9 नंतर गावाच्या बाहेर पडतात, शेतामध्ये कामाला जातात. त्यामुळे आम्ही आमचे शेड्यूल 8 ते 12 या टाईममध्ये गावातील लोकांना सेवा पुरवतो व संध्याकाळचा टाईम हा 4 ते 8 वाजेपर्यंत असतो. जसे गावातील लोक 5 नंतर आपापल्या रानामधून घरी येतात, त्यामुळे आम्ही संध्याकाळचा टाईम हा 5 पासून ते 8 वाजेपर्यंत गावामध्ये सेवा पुरवतो.